नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, BARTI, T R T I, Sarathi आणि ARTI या संस्थांमार्फत विविध स्पर्धा परीक्षांसाठी जे पूर्व प्रशिक्षण आहे ते देण्यात येणार आहे आणि हे मोफत देण्यात येणार आहे. तर त्याच्याच अनुषंगाने एक महत्त्वाची जी स्पर्धा परीक्षा असते ती म्हणजे staff selection commission, S S C ज्याला आपण म्हणतो. आता ही जी एस एस सी आहे, स्टाफ सिलेक्शन कमिशन, ही क्लास थ्रीच्या अंतर्गत येते आणि ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी तयारी करायची आहे त्याचं पूर्व प्रशिक्षण हे मी सांगितलेल्या ज्या वरच्या संस्था आहे यांच्यामार्फत मोफत मिळणार आहे. हे अनिवासी प्रकारचं असल्यामुळे विद्यार्थ्यांना स्टायपेंडसुद्धा याच्यामध्ये मिळणार आहे. कोण विद्यार्थी पात्र आहेत, काय स्टेप्स असणार आहे, प्रक्रिया काय आहे हे समजून घेऊया. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका, स्किप करू नका कुठलाही पार्ट, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती होईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, BARTI, T R T I, Sarathi आणि ARTI म्हणजेच जे एस सी कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, जे एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, जे मराठा कुणबी समाजाचे विद्यार्थी आहेत किंवा मातंग आणि त्या अनुषंगाने त्या कम्युनिटीमधले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ARTI, तर ह्या संस्थांमार्फत S S C class three याच्यासाठी हे प्रशिक्षण मिळणार आहे. याबाबतचं नोटिफिकेशन आज एक ऑगस्टला आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचं हे नोटिफिकेशन जे आहे हे BARTI प्रसारित करण्यात आलेलं आहे. अधिक माहिती जी आहे BARTI ची जी ऑफिशियल वेबसाईट आहे BARTI dot Maharashtra dot G O V dot in याच्यावरती तुम्हाला नोटिफिकेशन हे बघायला मिळेल. याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं आहे की BARTI, T R T I, Sarathi व ARTI या संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील जे विद्यार्थी पात्र आहेत, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते विद्यार्थी पात्र असणार आहेत हे. ओके, तर जे पात्र विद्यार्थी आहे आणि जे इच्छुक विद्यार्थी आहे आणि जे एस एस सी साठी म्हणजेच काय तर कर्मचारी निवड आयोग जो आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यातर्फे ज्या क्लास थ्रीच्या पोस्टसाठी स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात तर या पदाच्या तयारीसाठी जे पूर्व प्रशिक्षण लागतं ते विद्यार्थ्यांना मिळणार आहे या योजनेच्या मार्फत. आणि जसं मी सांगितलं याच्यामध्ये ह्या सहा महिन्याच्या बॅचेस असतात एस एस सीच्या, सहा महिने तुम्हाला स्टायपेंड मिळणार आहे तुमच्या अटेंडन्स आणि टेस्टच्या परफॉर्मन्सवरतीच. आणि तसंच विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला आकस्मिक निधी जो असतो सुरुवातीला एक कंटिन्जन्सी अमाऊंट मिळते ती सुद्धा याच्यामध्ये मिळणार आहे आणि तुम्हाला मोफत प्रशिक्षण सुद्धा मिळणार आहे एक चांगले दर्जेदार प्रकारचं. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो याचे फॉर्म्स लवकरच अवेलेबल होतील. जे विद्यार्थी ग्रॅज्युएशन झालेले आहेत, जे विद्यार्थी पात्र आहेत त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायला विसरायचं नाही आहे. आणि या संबंधीची सगळी जी माहिती आहे ती माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण एक गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, तुम्ही ती इन्फॉर्मेशन फिल करा, नक्कीच आमच्याकडनं तुम्हाला सगळे मार्गदर्शन मिळेल. आता हे सुद्धा लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी एस सी कॅटेगरीचे आहेत त्यांनी BARTIसाठी फॉर्म भरायचा आहे, जे मातंग आणि मातंग कम्युनिटीचे विद्यार्थी आहेत त्यांनी आर्टीचा फॉर्म भरायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुणबी मराठा विद्यार्थ्यांनी सारथीसाठी ते पात्र आहेत. आणि ज्या विद्यार्थी ज्याला म्हणतो आपण एस टी कॅटेगरीचे आहेत, शेड्यूल ट्राईब, तर ते विद्यार्थी जे आहेत ते तुमच्या टी आर टी I मार्फत ही योजना घेऊ शकतात. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचं की या मोफत प्रशिक्षणासाठी सी ई टी म्हणजे <coughs> सॉरी म्हणजेच कॉमन एंट्रन्स टेस्ट ही तुम्हाला द्यायची आहे. डेफिनेटली त्याच्या मार्कानुसार तुमचं सिलेक्शन होईल. ओके, तर ही प्रोसेस समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो. तसंच जे विद्यार्थी नवीन आहेत त्या विद्यार्थ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे याच्याबद्दलचे सगळे अपडेट्स तुम्हाला मिळतील. आणि आमचं जे चॅनल आहे त्याच्या व्यतिरिक्त आपलं जे ॲप आहे हे सुद्धा डाउनलोड करा. या ॲपमध्ये तुम्हाला ही जी सी ई टी आहे याचा सिलेबसच्या आधारित सगळे जे सेशन्स आहेत ते बघायला मिळतील, एक चांगलं मार्गदर्शन मिळेल, म्हणजे तुम्हाला सी ई टी क्रॅक करायला अभ्यास करता येईल. ओके, जे विद्यार्थी पुण्यामध्ये आहेत ते तुम्हाला तुम्ही मानकरवाडा पत्रेमारुती चौक मोदी गणपती जवळ नारायणपेठ येथे व्हिजिट करू शकता, अधिक माहिती घेऊ शकता. किंवा जे विद्यार्थी नाशिकला आहे तर नाशिकमध्ये आपली जी इन्फिनिटी अकॅडमी आहे, पहिला मजला, उपाध्याय अभ्यासिका बिल्डिंग, अशोक स्तंभाजवळ नाशिक येथे तुम्ही व्हिजिट करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली, जे गरजू आहेत तुमचे मित्र त्यांना नक्की ही लिंक शेअर करा आणि आमच्या चॅनलला परत एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.